अनेक समाजसेवी संस्थांनी अन्नधान्य, किराणा माल दिला. काहींनी चादरी सतरंजा दिल्या तर काहींनी कपडे दिले. पण आमच्या शालेय दप्तराचे काय, असा प्रश्न हत्तूर गावातील मुलींना पडलेला असताना हत्तुरे वस्ती सोलापूर येथील मैत्रेय क्लबने या मुलींना दप्तराची किट दिली. ही किट पाहून या पूरबाधित मुलींच्या चेहऱ्यावर अनेक दिवसानंतरचे स्मित हास्य दिसले. हे पाहून सर्वच जण सुखावले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा हत्तूर येथे हा प्रसंग घडला. मैत्रेय क्लब सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर कामशेट्टी यांच्या पुढाकारातून पूरबाधितांसाठी मदतीचा हात दिला जात आहे. याचाच एक भाग म्हणून हत्तूर शाळेतील मुलींना दप्तराचे 50 किट दिले गेले. यात बॅग, अर्धा डझन वह्या, पुस्तके, कंपॉसपेटी आणि इतर लेखन साहित्याचा समावेश आहे. दप्तर वाटपानंतर मुख्याध्यापक सूर्यकांत हत्तुरे डोगे यांनी या महापुरात लोकांची भरून न निघण्याइतकी हानी झाली असून या क्लबने योग्य वेळी योग्य ती गरजेची वस्तू देऊन मोठी मदत केल्याची भावना व्यक्त केली. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बनसिद्ध पटेवडियार, सदस्य सोमनाथ वाघमोडे यांनी या गावात अचानक होत्याचे नव्हते झालेले असताना या क्लबने मदतीचा हात दिल्याने त्यांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ पालक मल्लीनाथ अजनाळे, मैत्रेय क्लबचे सदस्य नवनाथ गुरव, निळकंठ पटणे, चिदानंद पटणे, शरद सोनार, अंकुश माळी व बहुसंख्येने विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.